स्वप्न मोठ आहे मग तयारी ही तशीच हवी महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त करिअर एस एफ आय टी बी पी आणि विविध भरतीसाठी शंभर टक्के प्रशिक्षण चोवीस तास अभ्यासिका अनुभवी शिक्षक वृंद चारशे मीटर चे सुसज्ज मैदान दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण तर आठवड्याला डेमो टेस्ट तुमचं यश आमचं योद्धा करिअर मर्यादित प्रवेश आजच नाव नोंदणी करायचंय लवाडीचा चेहरा मोठा झाला उत्तर देण्यासाठी आहे त्याच्यामध्ये कोणतीही गोष्ट कुठे असेल जाहीर आपण कोणीही ज्यांच्या बाबतीत मी बोलत असेल त्यांना राग येत असेल तर त्यांनी त्या पद्धतीने जाहीर मला समोरासमोर येऊन प्रूव्ह करून उत्तर द्यावं ही इथं मनो राहिला नाही आपल्या ग्रामकाही अनुभव आहे आपल्याला सर्वांना माहिती की आर्थिकदृष्ट्या आपली ग्रामपंचायत किती सक्षम आहे आणि ह्या गेले एकवीस एकवीस पासून आजपर्यंत आम्ही जे आहोत हे मागे जे दोन हजार सोळा नंतर तो पंधरा सरपंच होते सरपंच असताना हे तीसतीस लाख बॅलेन्स असताना असं राजनामा दिला होता प्लस मध्ये दुसऱ्या ग्रामपंचायत आणि ज्यावेळेस आमच्या पुनवीची मिसेस पुष्पांची सरपंच झाल्या दोन हजार सोळाला राजीनामा दिला त्यानंतर अठरा साली मध्ये एक सरपंच झाले आणि अठरा साली पुष्पांची कापमुख झाल्या सरपंच त्या काळी जिल्हा परिषदेचे एक कोट कर्ज आणि ग्रामपंचायती सेपरेट कॉन्ट्रॅक्टदार मिळून एक पट त्रॅक्टर झाला असा विकास मला वाटतं मोदी साहेबांनी केलेला असावा आता इथे येवले साहेब आहे त्यांच्या समोर जे गार्डन झाले दुसरं कुंडी काय स्कॉटलँड वर आणले काय कुठला आणले हा आणि पाण्याचा पडला पाण्याचा पाऊस पडला तर चिखल होतो आणि ज्यावेळेस स्वार्थ आणि स्वतः केलेल्या चोऱ्या ज्यावेळेस निघतात त्यावेळेस हे स्वार्थ कुठी बदलले गेलेले निश्चय कुठी जे काय होत ते सगळं चिखल चाललेलं आहे निघून आणि जे काय आहे ते राजकीय साबूत आहे सगळं जे काय आहे ते त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आतापर्यंत संजीव राजेंद्र तुम्हाला जायचं म्हणलं स्थानिक त्यांना ते स्वतः जात होते पण आता एक पूर्वी पाच वर्षापर्यंत काय झाल दोघं तीन जण आहेत फिरतील बाबा असं करतील बाबा कसं करतील नेत्यांपर्यंत पोहचवायचं खाली लोकांपर्यंत पोहचवायचं अरे ज्या नेत्याने तुम्हाला एवढं सर्व मोठं केलं पद दिली तुमचा काही संबंध नसताना तुम्हाला सरपंच केलं गावच कॉन्ट्रॅक्टर केलं ती टेस्ट रिपोर्ट तुम्ही फोटे दाखवून करोड रुपये कमवले हा आणि त्या नेत्याला सोडत त्याला सुद्धा काय वाटलं नाही विचार करण्याची बाब आहे आणि इथं आम्ही सर्व जे काय आता कर काम करत आहोत दोन हजार एकवीस पासून तर त्यामध्ये कुणाला कोणीही जे कोण आरोप करत आहेत त्यांना माझी एकच विनंती आहे की आपण तो पुराव्यांविषयी बोलावा पुरावा असेल तर बोलावं दोन हजार सोळा साली सदोतीस लाख मान्य त्यानंतर दोन हजार अठरा साली एक कोटी त्र्याहत्तर लाख रुपये कर्ज ग्रामपंचायतीला आणि जिल्हा परिषदचे एक कोटी रुपये वेगळे तर मग त्यामध्ये असा एक वर्षात वर्षाचा काय विचार झाला मेट्रो आली कुठं दिसतील का सिमेंट तुम्ही बोगस वापरलं हा तुम्ही स्थानिक लोकांच्या कचऱ्याच्या गाड्याची बिल एक तोडली एकच कॉन्ट्रॅक्टर जे जवळ धरून त्याची ऍक्टीची बिल काढली बाकीची आमची इतर मित्र आहेत त्यांची बिल तुम्ही आढळली ते तर स्थानिक आहेत ना आज तुम्ही भाव आणताय की चाललाय प्रत्याचार चाललाय हे चाललंय ते चाललंय अव तुम्ही काय केलं अव तुम्ही जे आणखी पचार वर्ष हवा मी काढतोय आता पण तरी एवढं सगळं करत असताना अठ्ठ्याऐंशी लाख रुपये बॅलेन्स आहे आणि तुम्हाला शेवटी एकच सांगतो घेता निवडत असताना तू निवडणी पुरता निवडू नका सर्वसामान्यांच्या वेळोवेळी दुःखा सुखात उभा राहणारे संजीव राजे त्याच्यामुळे त्या गोष्टीचा विचार करून आपण इथून पुढे जे काय झालं तर ते काळजूक सोडूया आणि ठाम बरे रामराजे साहेब संजीव राजे आमदार दीपक चव्हाण साहेब रघुनाथ राजे यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहूया आणि यामागेही जे काही विकास झालाय तो कोळकीत राजे गटाचा थ्रू झालेला आहे आणि कोळकी गाव म्हणजेच संजीव राजेंचं गाव म्हणून ओळखलं जातं त्याच्यामुळे ज्याच्या डोक्यात की जनतेतून सरपंच होईल आणि भाजपचा सरपंच होईल तर ते राहणार आहात कोळकी गावचा सरपंच हा संजीव राजे यांच्याच विचारात ता पाहणार मी तुम्हाला काम करे सांगतो आणि का सांगतो का ता ही गर्दी सांगते की आम्ही संजीव राजेंच्या पाठीमागाव जे पुतळे बनवले होते ना कागदाचे नेते ते गेलेले पण जनता बरोबर आणि रसन युवा बरोबरचा आहे त्याच्यामुळं सर्वांनी जे काय करप्शनचं आहे त्याच्यावर बोलताना थोडा विचारच करावा कारण आपल्या बाबा किती अंदाज आहे हे पूर्ण तालुक्याला माहिती आहे आणि आपल्या नेत्यांच्या आपण जवळ होता त्याच्यामुळे कधी पण दुखत नव्हतं बोलत नव्हतं चला असू द्या दादा आहे भाई आहे असू कशाला बोलायचे आज जे गेले टिकटीवाले सात आहेत तीन अपक्ष आणि ते तीन अपक्षांची तिकीट करण्याचे पडून गेलं सोलरचा प्लांट उभा राहायला सोलरचा आणि त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की आज मी उभा किंवा मला बोलायची संधी दिली ती ग्रामपंचायत थोडकीनी तसेच मी आज जे काय आहे किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे ते माझे मतदार राजा वाडांचे एक सर्व मतदार उत्तर स्वरूप सागर सस्ती रोखी यांचे सर्वांचे जाहीरागाम असतो कारण इथपर्यंत पोहोचले ते नसते तर मी इथपर्यंत नसतो आणि त्यानंतर हे तर डिसेंबर महिन्यात चौदा तारखेला चोरी ताळ पडला खोटा गुन्हा किती पडला एक लाखाची चेन चोरी माझ्या आई वडिलाची आजोबाची रामाणी साहेब संजीवराजे रघुनाथ राजे खूप आशीर्वाद आहेत माझ्या दहा लाखाच्या गाडी फिरतो एक लाखाची चेनपूट न तोय गुन्हा टाकता हा हजार कोटी आणतो हे करतो ते करतो आम्हाला कोणाचे काय बोलायचं तुमच्या पण तुम्ही फोटे नाटक करून टाका आज हा हा कार्यक्रम हा मुला अनेकांनी प्रयत्न केला अनेकांनी प्रयत्न करून पर्सनल कॉल केले रामराई साहेब आजारी सभेला खेळणार नाही रेकॉर्डिंग साईड प्रूफ साईड बोलतो मी साहेब फ्रेंड निघेल आणि तू मला हिवा कॉलेजला सुट्टी देत नाही ते सांगतो आणि मी माझे दोन शब्द प्रेमाचे काय म्हणणार संपवतो धन्यवाद